काँग्रेस नेते मिलिंद देवरा शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. मिलिंद देवरा यांनी काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. मिलिंद देवरा दहा माजी नगरसेवक, पंचवीस पदाधिकाऱ्यांसह आज शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. दुपारी दोन वाजता वर्षा बंगल्यावर पक्षप्रवेश होणार आहे. तसंच सकाळी अकरा वाजता सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन मिलिंद देवरा आपली भूमिका माध्यमांसमोर स्पष्ट करतील. दक्षिण मुंबई मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीत काहीशी धुसफूस असल्याचं दिसतंय. ठाकरे गटाकडून वारंवार दक्षिण मुंबई मतदारसंघावर दावा सांगण्यात आल्यापासूनच काँग्रेस नेते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. अशातच याच नाराजीतून मिलिंद देवरा काँग्रेसची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतायत. दरम्यान मिलिंद देवरा यांच्या पक्षप्रवेशावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ट्विटवरून काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. आजपासून सुरू होणाऱ्या राहुलजी गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेला भाजप आणि त्यांचे सहकारी पक्ष घाबरले आहेत. यात्रेपासून दुसरीकडे लक्ष वळवण्यासाठी ईडी, सीबीआय, I T सारख्या केंद्रीय संस्थांची भीती दाखवून आमच्या काही सहकाऱ्यांना आपल्यासोबत घेत आहेत. दरम्यान मिलिंद देवरांच्या राजीनाम्यानंतर वर्षा गायकवाड यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात. मिलिंद देवराजी, तुम्ही घेतलेला निर्णय अत्यंत दुर्दैवी आहे. एक काँग्रेस कार्यकर्ता म्हणून मला खूप दुःख होत आहे. आम्ही अनेक दिवस तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करत होतो. पक्षश्रेष्ठींनीही तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. भारत जोडो न्याय यात्रेच्या दिवशी हा निर्णय घेतला, हे दुर्दैवी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.